दोन हजार तेरा सालची एक केस आहे त्यांच्या विरुद्ध आणि अजून दोन लोकांच्या विरुद्ध त्याच्यामध्ये एकशे छप्पन तीन खाली कोर्टाने आदेश दिले होते गुन्हा रजिस्टर करण्यासाठी प्रायव्हेट कंप्लीट होती <laughs> आणि एकशे छप्पन तीन खाली कोर्टाने आदेश दिले होते गुन्हा रजिस्टर करण्यासाठी आणि मग तो गुन्हा रजिस्टर झाला पण कित्येक वर्ष त्याच्यात चार्जशीटच दाखल झालेलं नव्हतं दोषारोप दाखल झालं दोषारोपत्र दाखल झाल्यावरती मग कोर्टाने त्यांना हे समन्स काढले होते ते दोन्ही समन्स त्यांना लागले नव्हते हो याचं कारण असं की त्यांना त्यावेळी अटकपूर्व जामीन सेशन्स कोर्टाने दिला होता अटकपूर्व जामीन दिल्यामुळे कोर्टात येण्याची आवश्यकता नसते चार्जशीट झाल्यावर कोर्ट समन्स काढून त्यांना सांगतं की आता तुमच्यावर चार्जशीट दाखल झालं तुम्ही कोर्टात या असं त्यांना दोन वेळा समन्स काढलं होतं ते समन्स त्यांना पोचलं नव्हतं तरी मेहरबान कोर्टाने त्यांच्यावर वॉरंट काढलं होतं मागच्या तारखेला ते आले वॉरंट कॅन्सल करून घेतलं आणि तर परत काल तारीख होती त्याची आता कालच्या तारखेला ते येऊ शकले नाहीत कारण ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याच्या मेडिकल त्यांची कंडिशन येण्यासारखी नाही आहे डॉक्टरांनी ना। ना। प्रवास करण्यापासून त्यांना हे म्हणजे प्रवास करणं वर्जे आहे त्यांना आणि त्यामुळे ते काही काल आले नाहीत तारखेला पण इतर दोन आरोपी जे नव्हते मागच्या तारखेला ते हजर होते म्हणून कोर्टाने त्यांना वॉरंट काढलं आता जरांगे पाटील यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की दोन तारखेला आता काहीतरी तारीख पडलेली आहे त्या तारखेला देखील ते उपस्थित राहणार नाही कारण हा देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांचं हे षडयंत्र आहे तर अकरा तारखेला पुण्यामध्ये जनांग पाटलांची एक रॅली होणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांना मज्जाव करण्यात यावा याच्यासाठी हे षडयंत्र रचण्यात येते त्याच्यामुळे ते मी दोन तारखेलाही उपस्थित राहणार नाही असं त्यांनी सांगितलंय समजा ते नाही उपस्थित राहिले तर काय होऊ शकत नाही नाही आता असं आहे त्यांना असजर राहण्याचं कोर्टाने सांगितलंय हजर राहा म्हणून तर ते हजर तर राहायला लागेल त्यांना पण कुठल्या कारणास्तव गैरहजर राहतात हे कोर्ट बघणार आता आरोपीला जरी वॉरंट काढलं तरी त्या तारखेला जर ते आले नाही तर ते कुठल्या कारणास्तव येत नाहीत त्याचा विचार कोर्ट करत आणि पुढचे आदेश पण मग समजा हे जर उपस्थित राहिले नाही तर त्यांच्या मला माहित नाही ते उपस्थित राहणार आहेत का माझं काही त्यांचं बोलणं नाही माझं आहे पण माझं काही बोलणं नाही ते राहणार आहेत की नाही त्यामुळे त्याबद्दल मी काहीच सांगू शकत नाही ते राहणार आहेत की नाही कोर्टाचा तर आदेश आहे दोन तारखेला मला माहित मा नाही काय आता वॉरंट त्यांना आधी बजावलं जाईल आणि मग पुढचा विचार दोन तारखेला ते उपस्थित जर नाही राहिले तर काय होऊ शकत आता काल तर ते, ते मेडिकल कंडिशनमुळे येऊ शकले नाही दोन तारखेला त्यांची कंडिशन कशी याच्यावर अवलंबून आहे मेडिकली फिट असतील तरी यावं लागेल त्याच्यावर अवलंबून